नमस्कार मित्रांनो, मी ganesh mankar, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. महिला आणि बाल विकास विभागामार्फत ही भरती घेण्यात आली होती, तर त्याचा निकाल आता कधी लागणार आहे याच्याविषयीची अधिकृत माहिती जी आहे तर ती समोर आलेली आहे. आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ती माहिती जी आहे तर ते जाणून घेणार आहोत. बघा, महिला व बाल विकास आयुक्तालय त्यांच्या मार्फत आलेलं हे प्रसिद्धी पत्रक आहे. आयुक्त महिला व बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अधीनस्थ गट ब, गट क आणि गट ड या संवर्गातील जे आहे तर ती भरती राबवण्यात आलेली होती. याच्यामध्ये विविध पद होती, जसं की संरक्षण अधिकारी गट ब हे खूप महत्वाचं पद होतं, ज्याचे दोनच जागा होत्या. पुन्हा परिवीक्षिका अधिकारी गट क याच्या 72 जागा होत्या. तर अशा पद्धतीने विविध होत्या. आता याची परीक्षा 10 फेब्रुवारी ते 13 फेब्रुवारी व 17 या दिवशी जी आहे तर ती आयोजित करण्यात आली होती. परीक्षा झालेला आहे, त्याचं रिस्पॉन्स शीट तुमच्याजवळ आलेलं आहे. आता यांनी आक्षेप नोंदवण्यासाठी 28 फेब्रुवारी ते 3 मार्च पर्यंतचा तुम्हाला कालावधी जो आहे तर तो ते देखील दिलेला होता आणि त्याच्यानुसार एक सुधारित तुमची रिस्पॉन्स शीट देखील आलेली होती. 26/4/2025 ला ती प्रसिद्ध करण्यात आलेली होती. आता लक्षात घ्या, उक्त नमूद भरती प्रक्रियेच्या अनुषंगाने उमेदवारांना प्रश्न तालिका किंवा उत्तर तालिका याबाबत आक्षेप सादर नोंदवण्यासाठी पर्याप्त कालावधी देण्यात आलेला होता. त्यामुळे या प्रसिद्धी पत्रकाच्या दिनांकापासून प्रश्न तालिका उत्तर तालिका बाबत कोणत्याही स्वरूपाचे आक्षेप स्वीकारण्यात येणार नाही याची उमेदवारांनी नोंद घ्यावी. बघा, आक्षेप कधी बंद केला जातो? जेव्हा त्यांना निकाल लावायचा असतो. ऑब्जेक्शन आता कोणताही रेज करता येणार नाही. तुमच्या सुधारित रिस्पॉन्स शीट तुम्हाला प्राप्त झालेले आहे. निकाल कधी लागणार आहे त्याच्याविषयी माहिती दिलेली बघा. उक्त नमूद भरती प्रक्रियेचा निकाल प्रसिद्ध करण्याबाबतची कारवाई अंतिम टप्प्यात असून आता याची शाश्वती अशी आहे की त्यांनी दिलेला आहे, परंतु पुढच्या हप्त्यात जो आहे तर तो हा रिझल्ट लागू शकतो. भरती प्रक्रियेच्या संबंधित अद्ययावत सूचना प्रसिद्धी पत्रक याबाबतची माहिती उपलब्ध करून घेण्याकरिता wcdcompune.com या वेबसाईटला तुम्ही वेळोवेळी भेट देऊ शकतात असं देखील त्यांनी आवाहन केलेलं आहे. अंतिम टप्प्यात आहे, ऑब्जेक्शन बंद केलेले म्हणजे लवकरच याचा निकाल जो आहे तर तो येऊन लागेल. सुधारित आपली गुणवत्ता यादी कॅटेगरी वाईज वगैरे तुमचे नॉर्मलायझेशन नंतरचे सर्व मार्क्स येऊन लागतील आणि त्याच्या माध्यमातून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे का नाही झालेलं हे देखील लवकरच कळून जाणार आहे. म्हणून लवकरच उमेदवारांसाठी अशी चांगली बातमी असणार आहे. जे उमेदवार इतर सरळ सेवेची तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी आपण सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरतीसाठी बॅच लॉन्च केलेले.
ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच असणार आहे, ज्याच्यामध्ये मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता हे सर्व विषय असणार आहेत. याची प्राइस फक्त 999 एवढीच असणार आहे. सर्व विषयांचे सर्व लेक्चर्स ऑलरेडी अपलोडेड आहेत. जर तुम्ही आज बॅच घेतली तर तुम्ही संपूर्णपणे तयारी जी आहे तर ते करू शकता. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरला तुम्ही कॉल करू शकता. तर आता आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.